साईरत्न ऑर्गॅनिक फार्म या फार्मच्या सोयाबीन खरेदी केंद्राच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आणि ज्यांच्या आजचं हे उद्घाटन झालं असे तालुक्याचे प्रथम नागरिक लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब त्यांच्या समेत आलेले साथी विनाय सावंत फरगडे महाराज मार्केट कमिटीचे चेअरमन ती साहेब खरं तर आमचे चेअरमन आहेत डॉक्टर सास्कर आहेत कैलास नवले अक्षय आमची दीक्षाताई पथवे आहेत खरं तर ज्यांच्यामुळं ही पायाभरणी झाली असे आमचे माधव दादा खरं उपस्थितांचं सर्वांचा नामोल्लेख करावा अशी सर्व तोला मोलाची मंडळी आहे परंतु उशीर खूप झालाय आणि म्हणून खरं तर महाराष्ट्र शासनाने एक धोरण ठरवलं कर शेतकऱ्याला हमी भाव दिल्याशिवाय शेतकरी ऊर्जित अवस्थेत येणार नाही आणि म्हणून काळ्या आईची सेवा करणारा हा शेतकरी जगाचा हा पोशिंदा शेतकरी आणि त्याच्यावर कधी कधी आत्महत्याची वेळ इतिहास विदर्भात मराठवाड्यात बराच वेळा होतो आणि म्हणून शेती एक तर शेतीचं जे उत्पन्न होतं त्याला बाजार मिळत नाही शेती पिकावताना पाण्याचा तुटवडा असेल विजेचा तुटवडा असेल या सगळ्या दृष्टचक्रात खरं तर महाराष्ट्रातला शेतकरी बऱ्याच वेळा अडकतो आणि म्हणून त्याला शाश्वत असं काहीतरी मिळावं म्हणून खरं तर या महायुतीच्या सरकारने हमीभाव खरं तर या ठिकाणी सुरू केला विदर्भात मराठवाड्यात धानाचा हमीभाव करतात खरेदी करतात आणि आपल्याकडंसुद्धा आता सोयाबीन खरेदी होतं आहे खरं तर पी एम सी मार्फत केली जाते मार्केट कमिट्यांमध्ये के केली जाती परंतु खाजगी एन जी ओंनासुद्धा आता सरकारने परवानगी दिली आणि म्हणून आमचे परममित्र डॉक्टर अविनाश कानवडे खरं ते पहिल्यापासून खूप धडपडे आहे आणि म्हणून यांनासुद्धा खरं तर ही जी परवानगी मिळाली ही तर खूप कष्टाने त्यांनी मिळवली आणि म्हणून सहजासहजी या परवानग्या मिळत नाही त्याच्यासाठी शासन दरबारी अधिकाऱ्यांक खूप पाठपुरावा करावा लागतो आणि म्हणून अविनाश डॉक्टर असेल सुनील उगले असेल यांनी खूप प्रयत्नातून आमदार साहेबांच्या खरं तर प्रयत्नातून यांना ते यश मिळालं आणि आज आपल्या छोट्याशा खेड्या गावात एक सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होणं तशी मोठी बाब आहे आपल्याला वाटतं पण अशी मोठी बाब आहे तिची परवानगी घेणं खूप कष्टप्राय असतं ती अविनाश डॉक्टरांनी खरं तर खूप जिद्दीने केलं खरं तर अविनाश डॉक्टर खूप जिद्दी आम्ही पहिल्यापासून पाहतो आहे माझी डॉक्टरांची दोन हजार बारा दोन हजार अकराच्या दरम्यान जी ओळख झाली तर एक जिद्सोपाना जिद्द निर्व्यसणे कामात सातत्य आणि कुटुंबाला घेऊन चालण्याची जी डॉक्टरांची खरं तर पद्धत आहे किंवा त्यांचा स्वभाव आहे हा खूप वाखाण्याजोगा आहे आणि म्हणून डॉक्टर असतील त्यांचे दुनी तिन्ही भाऊ आमचा आजे मनोज आणखी चंदूभाऊंचा चिरंजीव असेल किंवा दादांचं मार्गदर्शन त्यांना लाभलं आहे आणि एकत्र कुटुंब पद्धतीत तर सगळ्यांना बरोबर घेऊन आज हा कारभार चालू आहे आणि डॉक्टर पहिल्यापासून जिद्दी आहे अटल योजना आली तेव्हा अकोले तालुक्यातली पहिली अटल खरं तर डॉक्टरांची मंजूर झाली दुधदैवाने त्याच्यानंतर त्याला फारसा स्कोप किंवा सरकारने ती योजना बंद केली आणि मग अशा धडपडातून आता दुधाचं तर डॉक्टरांचं चांगलं चालू आहे सोयाबीनचंही आज या ठिकाणी सुरू करता येत आणि आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना इथं जागेवर येऊन सोयाबीन आणि हमीभाव तुम्हाला लगेच जो ठरलेला आहे तो भाव मिळणार आहे आणि म्हणून डॉक्टरांना मी विनंती करणार आहे की आपल्याही शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे सोयाबीनसुद्धा दर्जेदारच या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणली पाहिजे जेणेकरून तिचा बाजार आहे तो हमी भावानं मिळेल आणि म्हणून डॉक्टरांचे हा नवीन फर्मला शुभेच्छा द्यायला तर आमदार साहेबांचं विशेष कौतुक एवढ्यासाठी करतो का आपल्या नाशिक पुणे रेल्वेचा जो प्रश्न आता ज्वलंत चालू आहे त्याची मिटिंग सुरू झाली घरगावला गा आणि सगळे लोकप्रतिनिधी म्हणजे पुण्यापासून तर नाशिकपर्यंतचे सगळे लोकप्रतिनिधी तिथं आमंत्रित केले आणि खरं तर सगळ्यात जास्त तोटा तो आपल्या अकोलेकरांचा होणार याचं कारण असं या विकासाच्या याच्यात म्हणजे विकास जो कशात होतो तर दळण दळणवळणात होतो आणि म्हणून आपल्याला जर नाशिकची पुणे रेल्वे अकोल्यातून जर गेली तर त्याचा फायदा आपल्याला खूप होणार आहे आणि म्हणून ती रेल्वे म्हणजे पूर्वी सर्वे अकोल्यावरून झाला संगणवरून देवठाणला स्टेशन मग सिन्नरला मग नाशिकला जाणार आणि तो सर्वे मंजूर होऊन शेतकऱ्यांना जमिनी अधिग्रहित करून शासनाने मोबदलाही दिला नंतर कुठं माशी जिंकली माहीत नाही ती रेल्वे नाशिकवरून शिर्डीला जाणार आणि शिर्डीवरून आहिल्यानगरला जाणार आणि म्हणून अकोला तालुका या विकासापासून काय वंचित राहिला आहे खरं तर आपल्या अकोल्या तालुक्याचा फार मोठा तोटा होणार आहे आणि मग त्या सर्व आंदोलनात आपले लोकप्रतिनिधी म्हणून डॉक्टरांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून ती मिटिंग सुरू झाली तरी अविनाश काढवण्याच्या प्रेमापुटी या ठिकाणी खरं तर आमदारसाहेब आले आणि म्हणून त्या मिटिंग का गरजेचं आहे तर आता आज संध्याकाळी बरेचसे उद्घाटन आहे आपल्या जिल्हा परिषद गटात का ज्यांनी रेल्वे पळावली ज्यांनी पाणी पाळावलं ते येणार आहे आपल्या गटात आज आणि म्हणून आपल्या आमदारांना थोडं हा खरं तर बघा त्या देवठणला मी पी एस सी केली डॉक्टरांनी सभामंडप केला मी शाळा खोल्या केल्या आणि त्याचे आज उद्घाटन आहे आम्हाला साधा निरोप सुद्धा नाही ठीक आहे राजकारणात हे चालू राहतं पण इतकाही नद्रष्टपणा नसावा वेळ काळ सगळं ठरून येईल आज या शुभ कार्यात राजकारण नको आहे मी आपल्या सर्वांच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमच्या व्यक्तिगत वागचोरी कुटुंबाच्या वतीनं आम्ही डॉक्टर अविनाश डॉक्टर आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला या नवीन ने व्यवसायात चांगलं यश येवो आणखीन मोठं फार्म त्यांची व्हावी आणि अनेक उद्योग त्यांच्या या एन जी ओला ला मिळावे अशा शुभेच्छा देतो जय जय महाराष्ट्र आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एकवेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोपरायटर बेन के बंधू संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस